आज आपण कच्च्या फणसाची अतिशय सोप्या पद्धतीने नॉनव्हेजपेक्षा चवीला भारी रसरशीत भाजी बनवतोय. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, बोटं चाटून पुसून खाल एवढी जबरदस्त होते. तर त्यासाठी इथं मी एक छोट्या आकाराचा फणस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. उन्हाळा सुरू होताच बाजारामध्ये कच्चा फणस यायला सुरुवात होते. भाजीसाठी फणस घेताना शक्यतो छोटा आणि असे छोटे छोटे टोक असतात ना तो घ्यायचा. खूप जाड आणि मोठे टोक असतात ना तो शक्यतो नाही घ्यायचा. आता प्रथम आपण याला कट करून घेऊया. तर फणस कट करण्यापूर्वी चाकूला आणि हाताला भरपूर असं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून फणसातील जो चीक आहे ना तो हाताला किंवा चाकूला लागणार नाही आणि फणस व्यवस्थित असा कट करता येईल. तर मी इथं पहिल्यांदा मधोमध कट करून घेत आहे. फणसाचे असे दोन तुकडे झाल्यानंतर त्याला उभा पकडून याचेसुद्धा दोन तुकडे करून घ्यायचे. त्याच्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर हा जो हिरवा सालीकडचा भाग आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सालीचा भाग असा पूर्णतः काढून झाला की मधोमध जो देठाचा भाग असतो तो थोडा कडक असतो, त्यामुळे तो सुद्धा थोडासा कट करून घ्यायचा आणि हव्या तशा आकाराच्या याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. मी थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी करून घेणार आहे. तर याप्रमाणे ह्या मी फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आता या लगेचच खूपच काळ्या पडतात, तर त्यासाठी इथं मी मिठाच्या पाण्यामध्ये ह्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकताय सर्व फणस याच पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता मसाल्यासाठी इथं मी एक पाच मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, याला स्लाइसमध्ये कट करून घेणार आहे. त्याचबरोबर वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि एक दीड इंच आलं घेतले, याला खलबत्त्यातून आपल्याला कुटून घ्यायचं आहे. आता ज्या कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे ती कढई इथं घेतलेली आहे. आपण या भाजीला कोणतीही फोडणी वगैरे मारणार नाहीयेत. तर बघा, कढईमध्ये संपूर्ण धुतलेला फणस असा काढून घ्यायचा आहे. चिरलेला संपूर्ण कांदासुद्धा आत्ताच याच्यामध्ये घालायचा आहे. आलं आणि लसूण जाडसर असं कुटून घेतले ते घातलं. तीन हिरव्या मिरच्या, दोन मोठे चमचे भरून धणे पावडर घेतली, एक मोठा चमचा भरून जिरं पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा हा बेडगी मिरची पावडर आहे, ही रंगासाठी घातलेली आहे आणि अर्धा चमचा इतकीच लाल मिरची पावडर ही तिखटासाठी घातलेली आहे. पाव चमचा हळद. या भाजीसाठी भरपूर तेल घातलं की भाजी खूप छान लागते. तर मी इथं दोन पळी तेल घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार तेल इथं वापरू शकताय. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साधारण एक दीड चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. सर्व चांगलं मिक्स करून घेऊया, चांगलं एकजीव करून घेऊया. भाजीला नॉनव्हेजसारखी टेस्ट यावी यासाठी इथं मी एक चमचाभर मटण मसाला घातलेला आहे. मिक्स करून घेतला. त्याचबरोबर थोडंसं स्पायसी टेस्ट यावी यासाठी इथं मी बघा काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यासाठी इथं मी अर्धा चमचा जिरं, पाच सात ते आठ लवंगा, सात ते आठ मिरी, एक वेलदोडा, अर्ध स्टारफूल, जावित्री आणि चार ते पाच हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत ते घातले. दोन तेजपान घेतलेले आहेत ते सुद्धा घातले. आणि आता हे सर्व हाताने चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व चांगलं मिक्स झालं ना की एक दहा मिनटासाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. दहा मिनटांनी पाहू शकताय सर्व मसाले फणसामध्ये चांगले मिक्स झालेले आहेत. आता ही कढई उचलून गॅसवर ठेवायची. हाय फ्लेमवर एक तीन ते चार मिनटं हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तीन चार मिनटं चांगलं हाय फ्लेमवर परतून घेतलं, गॅस कमी करायचा आणि कमी गॅस करून झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटाची वाफ काढून घ्यायची. फक्त अधेमध्ये झाकण काढून एकदा ते दोनदा भाजी हलवून घ्या, म्हणजे खाली तळाला चिकटणार नाही. सात ते आठ मिनटं वाफ काढून घेऊन भाजी एकदा चांगली हलवून घेतली. याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून घातला आणि पुन्हा हा टोमॅटो भाजीबरोबर चांगला परतून घेतला. हे सर्व चांगलं परतून झालं की साधारण याच्यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवून भाजी आपल्याला चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही याच्यामध्ये पाणी अजून पाणी वाढवू शकताय. तर जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं ही भाजी मी मंद गॅसवर शिजवून घेतलेली आहे. वरून बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि पाहू शकताय काय मस्त अशी भाजी दिसतीये. ग्रेव्ही बघा किती सुंदर झालेली आहे. चवीला खरंच खूप भारी, अगदी नॉनव्हेजसारखी ही भाजी लागते. एकदा ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.